तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. काटा करायला आता तीन दिवसाची वेटिंग. बाजार समितीत वाढली तुरीची आवक. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी प्रति क्विंटल सात हजार सहाशे एवढा उच्चांकी दर. आष्टी विभागात नाफेडच्या सोयाबीन खरेदीला वखारच्या भांडारपालाचा खोडा, उत्पादकांमध्ये रोष. नाफेडच्या सोयाबीन खरेदीचे ट्रक मोठ्या संख्येने कारंजा येथील वखार महामंडळाच्या वेअरहाऊसला येत आहेत आणि त्यामुळे खाली करायला वेळ लागतोय. भंडारा जिल्ह्यात पशुगणनेचे अडुसष्ट टक्के काम पूर्ण. आठशे चौसष्ट गावांचे टार्गेट, एकशे नऊ ठिकाणी मोजणी. नोंदणी करताना अनेकदा येतो नेटवर्कचा अडथळा. कापूस, सोयाबीन, हरभरा व तूर पिकाला हमीभावापेक्षा कमी दर. तुरीचे दर मागील तीन महिन्यात चार हजारांनी कोसळले. शेतकरी आर्थिक अडचणीत. भीषण पाणी टंचाई. अंढेरा महामंडळातील रब्बी पिकेही धोक्यात. बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असताना अंढेरा महामंडळात अत्यल्प पाऊस झाला आहे. त्यामुळे पाणी टंचाई आणि दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ विदर्भातील शेतकरी धडकले नांदेडात. महामार्गावरून शेतकऱ्यांमध्ये पडले उघडपणे दोन गट. तीनशेहून अधिक विदर्भातील शेतकरी नांदेडमध्ये दाखल. चंद्रपूर जिल्ह्यातील गावांना लवकरच मिळणार कृषी संजीवनी. कोपरना तालुक्यातील पस्तीस गावांचा समावेश. भाव कमीच, कापसाने केले शेतकऱ्यांना निराश. आगामी काळात भाव वाढायची शक्यता नसल्याने कापूस विकण्याची वेळ. केळीला मिळतोय दोन हजार दोनशे रुपयांचा दर. केळी उत्पादकांना अच्छे दिन. आठशे रुपये प्रति क्विंटल होता अर्धापूर्वी केळीचा भाव. सध्या प्रयागराज येथे कुंभमेळा सुरू असून या ठिकाणी विविध फळांवर केळीची मागणी वाढत आहे आणि याशिवाय आखाती देशातील जिल्ह्यातील केळी पाठवण्यात येत असून तेथेही अधिकचा भाव मिळतोय. त्यामुळे नांदेड येथील बाजारपेठेत सध्या केळीच उपलब्ध होत नसल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले. उदगीर बाजार समितीत सोयाबीन निच्चांकी दरावर. समिती तुरीचे दर एका दिवसात पाचशे रुपयांनी घसरले. उदगीर बाजार समितीत दरांमध्ये घसरण सुरूच. अजित पवारांना पीक विमा घोटाळ्यावर खोटे बोलण्याची गरज काय, विरोधकांकडून सवाल. सत्ताधारी पक्षाचा आमदारच पीक विमा योजनेत भ्रष्टाचार झाल्याचं सांगतोय. कृषी मंत्र्यांनीही यावर भाष्य केलंय. पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी नियुक्त केलेल्या समितीने भ्रष्टाचार झाल्याचे सांगितले आहे. कांदा लागवड वाढली. नाशिक विभागात गेल्या वर्षीपेक्षा नव्वद हजार हेक्टर अधिक क्षेत्र. सांगली जिल्ह्यात पीक नाही शेतात अन उतरवला विमा. चौदा हजारांवर बोगस अर्ज रद्द. अंमलबजावणी त्रुटी, प्रामाणिक शेतकऱ्यांची मात्र बदनामी.
सोयाबीन स्वाहा. धाराशिव जिल्ह्यात हमीभाव केंद्रावरील रांगा कायम, मुदतवाढीची अपेक्षा. दोन दिवस बाकी, खरेदीला गती येईना. एकशे सतरा कोटींची सोयाबीन खरेदी. ताकदीच्या जोरावर शक्तीपीठ महामार्ग रेटल्यास शेतकऱ्यांचा रोष उफाळून येईल, सतेज पाटील यांचा इशारा. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांनी आवाज उठवला असून सरकारला आपला हिसका दाखवला आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाचा दिलासा. हमीभावाने सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट दोन लाख क्विंटलने वाढवले. जळगाव जिल्ह्यात बनावट पीक विमा प्रकरणी अर्ज शोधणे सुरू. शेतात जाऊन पडताळणीची विमा कंपनीकडून कार्यवाही. बनावट पीक विम्याचे राज्यभर पेव. दूध व्यवसायाला लागली घरघर. निवडणुकीनंतर सात रुपये अनुदान पूर्णपणे बंद. सरकारकडून भरीव मदतीची आवश्यकता. ग्रामीण भागाचा आर्थिक कणा तुटण्याची भीती. शेतकऱ्यांना अनुदान, हमीभाव व बाजार सुविधांच्या विकासावर जोर हवा, अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा. शेतकरी लाभार्थ्यांना अठ्ठ्याहत्तर लाखांचे अनुदान वाटप. आष्टा विभागात एपीएल शेतकरी शिधापत्रिका धारकांना लाभ. गव्हाला पाणी देताना उंदीर साप दिसल्यास होतोय थरकाप. शेतकरी जागलेवर जाऊन करतात पिकांचे संरक्षण. गहू सोंगणीस आल्यास उंदराची संख्या वाढते, त्यासाठी झिंक फॉस्फाईड व फुमिंगड हे पोंग्यास लावून नळ्यात टाकावे लागते. दोन दिवसात सोयाबीनचे माप होणार का? वणी विभागात मुदत लोटल्यास शेतकऱ्यांना बसणार प्रति क्विंटल आठशे रुपयांचा आर्थिक फटका. एकोणपन्नास आतापर्यंत एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची खरेदी झाली. लिंकिंग करणाऱ्या खत आणि कीटकनाशक कंपन्यांवर कारवाई करू, कृषी मंत्र्यांचा इशारा. कृषी मंत्र्यांनी शासनाचा मार्गदर्शक सूचनांबाबत कठोर भूमिका घेतली. तसेच बोगस आणि बनावट प्रकरणाला आळा घालण्यासाठी कामात पारदर्शकता आणण्याची भूमिका जाहीर केली. शेंगदाणा दीडशेवर. भोकरदनमध्ये यंदा पंधरा हेक्टरवरच भुईमुगाचा पेरा. गेल्या वर्षीच्या तुलनेत वीस टक्के शेतकऱ्यांची पाठ. उमराणे बाजार समितीत कांद्याच्या दरात शंभर ते दीडशे रुपयांची घसरण. लाल व पोळ कांदा अंतिम टप्प्यात असल्याने आवकेत होते मटेघट. पंधरा हजार क्विंटल कांद्याची आवक झाल्याचा अंदाज. आंबा व काजू बागायतदारांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत परतावा द्या, विमा कंपनीला पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचना. घरात सोयाबीनची थप्पी, भाववाढीची प्रतीक्षा, पेरणी न करण्याचा घेतला निर्णय. दोन वर्षांपासून हजारो क्विंटल सोयाबीन घरातच पडून चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा यंदा भाव. कापसाने आणले यंदा डोळ्यात पाणी. कापूस वेचणीचा खर्च महागला. दरवाढीच्या प्रतीक्षेत कापूस घरातच. कापूस घरात असल्याने शेतकऱ्यांची काळजी वाढली. पीक विमा आणि भरपाईबाबत तुपकरांची मुख्यमंत्री व कृषी सचिवांशी थेट चर्चा.
नागपूर विभागात सरपंचांचं दुप्पट मानधन तर दूरच राहिलं, आधी मिळत होतंय तेही जमा होईना. सदस्यांचा भारही ग्रामपंचायतीच्या निधीवरच. कोल्हापुरी बंधारे कोरडे ठाक, जलसंधारण विभागाचा नियोजन शून्य कारभार. गहू, हरभरा, हळद यासह अनेक पिके धोक्यात, पाणी पातळीत लक्षणीय घट. पीएम किसानसह शेतीविषयक योजनांच्या लाभासाठी फार्मर I D आवश्यक. अमरावती जिल्ह्यात प्रत्येक गावात पन्नास जलतारा. मगरा रोहयो अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ, भूजल स्तरातही होणार वाढ. कृषी विभागाने सुरू केलेल्या अनेक योजनांचे अनुदान थकले, शेतकरी हैराण. आत्माच्या योजनेचा समावेश. स्टीलचे भाव उतरल्याने घर बांधकाम करण्यासाठी आता सुगीचे दिवस. पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये क्विंटलने स्टीलची विक्री, दोनशे रुपयांनी घसरले स्टीलचे दर. बॅडगी मिरची दराचा तोरा उतरला. आंध्र प्रदेश, तेलंगणात चांगला पाऊस झाल्याने गेल्या वर्षीपेक्षा मिरचीचे यंदा पीक अधिक आहे आणि त्यात मागील हंगामातील शिल्लक माल असल्याने दर कमी आहेत. श्रीरामपूर विभागात सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी, नोंदणी करूनही शेतकऱ्यांची कोंडी. दौंड कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा गडगडला, केडगावला कांद्याचे भाव घसरले तर भाजीपाल्यांचे बाजारभाव स्थिर. येवला तालुक्यात साडेतीनशे हेक्टरवर शेतकऱ्यांनी घेतलं अद्रक पीक, सहा ते अठरा महिन्यांपर्यंत विक्री करण्याची व्यवस्था. श्रीरामपूर विभागात विक्री केंद्रावर शेतकरी मुक्कामी, सोयाबीनची आवक वाढली, खरेदीची मुदत संपणार. शासकीय खरेदी केंद्रावर सोयाबीनची मोठ्या प्रमाणावर झालेली आवक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अंगाशी येऊ लागलेली आहे. एकीकडे नोंदणीला दिलेली मुदतवाढ संपली असून खरेदीची ही मुदत दोन दिवसात संपणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांना दोन हजार कोटींचे पीक कर्ज वाटप, जिल्हा सहकारी बँकेचे पाचशे सत्तर कोटींचे कर्ज वितरण, स्टेट बँकेचे चौतीस हजार शेतकऱ्यांना चारशे ब्याण्णव कोटींचे कर्ज. नांदेड विभागात सोयाबीन खरेदी केंद्रांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा. केंद्र शासनाच्या हमीभावानुसार सुरू झालेल्या शासकीय सोयाबीन खरेदीची मुदत एकतीस जानेवारीला संपत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी आणलेल्या वाहनांच्या रांगा खरेदी केंद्रावर लागलेल्या आहेत. कुणी बोनस देतं का बोनस? गोंदिया जिल्ह्यात घोषणा होऊन उलटले तब्बल दोन महिने, शेतकऱ्यांच्या चिंतेत पडली भर. एकशे पस्तीस कोटी रुपयांचे चुकारे थकले. धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना दिलासा, मदतीचा मार्ग मोकळा. खरीप दोन हजार चोवीस मध्ये सततच्या पावसामुळे मोठे पीक नुकसान होऊनही अनुदानापासून वंचित राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.